नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदाची पदभरतीची जाहिरात आलेली आहे मित्रांनो नांदेड जिल्ह्याची. तर मित्रांनो, या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदाची जाहिरातीच्या जे काही जाहिराती अगोदर पण आल्या होत्या, जिल्ह्याच्या बऱ्याच जिल्ह्याच्या आलेल्या आहेत, ते आपल्या चॅनलच्या याच्यामध्ये प्लेलिस्ट बनवलेली आहे मित्रांनो. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसची एक वेळेस जाऊन तिथे भेट द्या आणि तुमच्या जिल्ह्याची असेल तर लगेच अप्लाय करून टाका. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत तर या पदभरतीच्या संदर्भात तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागतात किंवा कोण कोणत्या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत नांदेड जिल्ह्याच्या विभागांतर्गत. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. जास्त काही अपेक्षा नाही मित्रांनो, व्हिडिओला लाईक करत जा, अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता बालविकास प्रकल्प अधिकारी नांदेड शहर या प्रकल्पांतर्गत अंगणवाडी मदतनीस या मानधनी पदावर नमूद रिक्त असलेल्या जागा भरायच्या असल्याने उपरोक्त संदर्भीय शासन निर्णय व परिपत्रकास अनुसरून नांदेड वाह नांदेड वाघाळा महानगरपालिका नांदेड अंतर्गत स्थानिक रहिवासी असलेल्या पात्र महिला उमेदवारांकडून दिनांक किती आठ चार दोन हजार पंचवीस ते चोवीस चार दोन हजार पंचवीसच्या दरम्यान काय करणार आहे, सुट्टीचे दिवस वगळून तुमच्याकडून अर्ज मागविण्यात आलेले आहेत मित्रांनो कार्यालयीन वेळेत. तर मित्रांनो, कोणत्या जागा आहेत तर अंगणवाडी मदतनीसच्या आहेत, अंगणवाडी सेविकेच्या नाहीत. तर मित्रांनो, या ठिकाणी ते पाहू शकता रिक्त असलेल्या पद रिक्त असलेल्या विभागाचे नाव दिलेलं आहे, रिक्त पद असलेल्या अंगणवाडी केंद्राचा क्रमांक आणि नाव दिलेलं आहे. या ठिकाणी जाहिरातीचा म्हणजे किती पदं रिक्त आहेत याविषयी संदर्भात इथं दिलेली आहे माहिती. तर मित्रांनो, या ठिकाणी ते पाहू शकता देगलूर नाका दिलेला आहे. देगलूर नाकामध्ये ब्रह्मपुरी असेल, हबीब हबीबिया कॉलनी असेल, उमर कॉलनी असेल किंवा खुसरो कॉलनी असेल, या ठिकाणचे किती ब्र ब्रह्मपुरीमध्ये चार आणि सहा अशा टोटल क्रमांक आहेत मित्रांनो अंगणवाडी केंद्राचे या ठिकाणी दिलेले आहेत. ते चार सहा हे पदं नाहीत तर पदं इथं आहेत मित्रांनो. तर एक एक पद रिक्त आहे मित्रांनो अंगणवाडी मदतनीसचं. त्यानंतर या ठिकाणी त्यानंतर या ठिकाणी मित्रांनो इथं फुलेनगर दिलेलं आहे. फुलेनगरमध्ये लेबर कॉलनी असेल, समतानगर असेल, तेहरानगर असेल, जयभीमनगर असेल, श्रावती नगर असेल, या ठिकाणी पण एक एक जागा मदतनीसची सुटलेली आहे. त्यानंतर तरोडा बुद्रुक आहे, बाजीराव नगर म्हणून आहे, त्या ठिकाणी पण एक जागा आहे. त्यानंतर पांडुरंग नगर आहे मित्रांनो. पांडुरंग नगरमध्ये मित्रांनो पांडुरंग पा या ठिकाणी गोविंद नगर असेल, विनायक नगर असेल, दत्तनगर असेल, वेकंड व्यंकटेश नगर असेल, मेहबूब नगर असेल, या ठिकाणी एक एक पदं सुटलेले आहेत मित्रांनो. त्यानंतर शोभानगर आहे. शोभानगर शोभानगरमधले शोभानगर असेल, नाईकनगर असेल, शाहूनगर असेल, श्यामनगर असेल, या ठिकाणी पण एक एक पदं सुटलेले आहेत मित्रांनो. त्यानंतर आंबेडकर नगर आहे. आंबेडकर नगरमधले नई आबादी, खडकपुरा, भर बरखतपुरा अशा पद्धतीचे इथे सुटलेले आहेत मित्रांनो. त्यानंतर सिडकोच्या अंतर्गत जे आलेले आहे त्यामध्ये असर्जन असेल, हडको असेल, या ठिकाणी एक एक पदं सुटलेली आहेत मित्रांनो. त्यानंतर देगाव चाळ आहे, त्यामध्ये देगाव चाळ असेल, बडी दर्गा असेल, या ठिकाणी पण एक एक पद सुटलेलं आहे मित्रांनो. त्यानंतर इतवारा आहे, इतवारामध्ये साईनगर ना आहे, तर या ठिकाणी पण एक जागा सुटलेली आहे. तर अशा एकूण किती आहेत तर मित्रांनो तीस पदं रिक्त आहेत मदतनीसचे, तर हे भरले जाणार आहेत. तर मित्रांनो ही सर्व प्रोसेस आहे मित्रांनो ऑफलाईन पद्धतीची आहे, त्यामुळे तुम्हाला सर्व काही करायचं आहे ते ऑफलाईन पद्धतीने करायचं आहे, त्यामुळे ऑनलाईन नाही ही प्रोसेस. त्यामुळे कोणत्याही भूल भूलतापाला बळी न पडता ही प्रोसेस पूर्ण पहा मित्रांनो आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला काय पाहायचे आहेत, अटी आणि शर्ती पाहायच्यात. अंगणवाडी मदतनीस या पदासाठी काय काय म्हणजे क्रायटेरिया आहे त्यांचा, त्याविषयी संदर्भात आपल्याला आता जाणून घ्यायचं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी शासनाचे निर्णय दिलेले आहेत, कधी झालेले आहेत त्या ठिकाणची तारीख वगैरे दिलेली आहे. या निर्णयानुसार येथे सेवा आपलं हे पदभरती राबवली जात आहे. त्यानंतर या ठिकाणी पात्र इच्छुक उमेदवाराकडून विहित नमुन्यातील परिपूर्ण अर्ज सांगितलं होतं तुम्हाला. चोवीस तारीख लास्ट आहे मित्रांनो फॉर्म भरायची, अठ्ठावीस आठ तारखेपासून सुरुवात झालेली आहे फॉर्मची. शासकीय सुट्टीचे दिवस तुम्हाला वगळून भरायचा आहे. तर कार्यालयीन वेळेत बाल प्रकल्प विकास अधिकारी नागरी, हे नागरी विभागासाठी आहे मित्रांनो. ग्रामीण विभागासाठी लवकरच जाहिरात आलेली आहे, त्याचे पण आपल्याला तुम्हाला मी इथे सांगेल. तर मित्रांनो नागरिक शहर हाऊसिंग सोसायटी क्रमांक दिलेला आहे एकशे चौदा गणेश नगर नांदेड यांच्या कार्यालयीन उमेदवारास सक्षम सादर करावे. तुम्हाला या ठिकाणी तुमचं हे करायचं आहे मित्रांनो, पोस्टाने पाठवण्यासाठी इथं दिलेलं आहे बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी नांदेड शहर हाऊसिंग सोसायटी क्रमांक घर क्रमांक एकशे चौदा श्रीनगर आपलं सॉरी गणेशनगर गणेशनगर दिलेलं आहे, श्रीनगर नाही, नांदेड यांच्या कार्यालयीन उमेदवाराने सक्षम सादर करावे, म्हणजे स्वतः जाऊन तुम्हाला तिथं सादर करायचं आहे. सोबत अर्जाचा नमुना जोडलेला आहे या जाहिरातीसोबत, ते पाहाय तुम्हाला सांगण्यात येईल. त्यानंतर उपरोक्त नम नमूद अंतिम दिनांक कार्यालयीन वेळेनंतर या कार्यालयामार्फत कोणतेही उमेदवारी अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. अर्ज दाखल करताना उमेदवारास स्वतः उपस्थित राहणे अनिवार्य आहे. तसेच फोटो पोस्टाद्वारे सादर केलेले अर्ज ग्राह्य धरले जाणार नाहीत. तर मित्रांनो तुम्हाला स्वतः नेऊन तिथे डॉक्युमेंट सबमिट करायचे आहेत, पोस्टाने पाठवायचे नाहीत. या ठिकाणी सांगितलेलं ऑफलाईन प्रोसेस आहे ही सर्व. या ठिकाणी तुम्हाला मी हवे असतील तर माझा नंबर देतो, या नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. तुम्हाला मी सर्व काही डिटेल्सपणे याची पी डी एफ पाठवून देईन, त्यामुळे तुम्ही मला संपर्क साधू शकता. हा माझा नंबर आहे, फक्त व्हॉट्सअप करा मित्रांनो, कॉल नका करू. तर या ठिकाणी इथे पाहू शकता, इथे काय दिलेलं आहे, मदतनीस या पदासाठी आवश्यक शैक्षणिक पात्रता आणि अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत. शैक्षणिक पात्रता काय लागते तर मित्रांनो अंगणवाडी मदतनीस या पदासाठी बारावी उत्तीर्ण असावी तुम्ही असं सांगण्यात आलेलं आहे. हे फक्त महिलांसाठी फॉर्म आहेत मित्रांनो. तर किमान शैक्षणिक अर्हता आवश्यक आहे बारावी तुमची. अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्ज करणारे उमेदवार जर एकापेक्षा अधिक संदिग्ध संधित इयत्ता बारावी उत्तीर्ण झाला असल्यास सर्व गुणपत्रे अर्जासोबत सादर करणे बंधनकारक राहील. सर्व गुणपत्रे सादर न केल्यास किमान गुण देण्यात येतील, म्हणजे न केल्यास. तर मित्रांनो, या ठिकाणी काय सांगितलं की ज्या म्हणजे तुम्ही एका संदिग्धमध्ये जर पास नसाल, म्हणजे तुमची एटीकेटी लागली असेल किंवा तुम्ही बारावीला फेल झाला असेल तर डबल परीक्षा दिली, पास झाला असेल तर ते सर्व तुमचे गुणपत्रक त्याच्यासोबत तुम्हाला जोडून घेऊन जायचं आहे डॉक्युमेंट्स याच्यासोबत, त्या अर्जासोबत. तर मित्रांनो, पुढे काय दिलेलं आहे, अर्जदाराने त्याच्या शैक्षणिक पात्रतेच्या बारावी उत्तीर्ण, पदवीधर, पदव्युत्तर पदवी, डी एड, बी एड, शासकीय मान्यता प्राप्त संस्थेचे संगणक परीक्षा उत्तीर्ण म्हणजेच M S C I T साक्षांकित गुणपत्रक व प्रमाणपत्र अर्जासोबत सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे मित्रांनो, साक्षांकित गुणपत्रक म्हणजे तुमच्या स्वतःची सही त्याच्यावरती करून तुम्हाला ते सोबत जोडायचं आहे. वास्तवाची अट काय सांगितलेली आहे मित्रांनो, स्थानिक रहिवासी असावा असं त्यांची अट आहे. तर अंगणवाडी मदतनीस व मानधनी पदासाठी अर्ज करणारे अर्जदार हे नांदेड वा नांदेड वाघाळा महानगरपालिका नांदेड अंतर्गत स्थानिक क्षेत्रातील रहिवासी असणे बंधनकारक आहे. स्थानिक रहिवासीबाबत आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, तहसील निर निर्गमित अलीकडील काळातील निर्गमित रहिवासी प्रमाणपत्र जोडणे अनिवार्य आहे. वयाची अट दिलेली आहे या ठिकाणी. अंगणवाडी मदतनीस या मानधनी पदावर नियुक्तीसाठी या ठिकाणी क्रमांक दोनचा प वाचायला सांगितलं आपल्याला, खालती असेल, खाली बघू नंतर. आधी या ठिकाणी काय सांगितले, अठरा ते पस्तीस वर्ष तुमचं वय असावं असं सांगितलेलं आहे. आणि जर विधवा महिला असेल तर त्यांचं चाळीस वर्ष असावं असं सांगितलेलं आहे. अर्जदाराचं वयची गणना करण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी आठ चार दोन हजार पंचवीस म्हणजे त्यांचा फॉर्म भरायचा डेट दिलेली आहे. त्यामधून तुमचं एज मायनस करायचं आहे तुम्हाला, त्याच्यामधून तुम्हाला तुमचं वय किती आहे ते कळून जाईल. जर अठरा ते पस्तीस असेल, नॉर्मली असतील म्हणजे ज्यांचं विधवा नसतील त्या त्यांनी फॉर्म भरण्यासाठी तर त्यांचं पस्ती अठरा ते पस्तीस वय बसत असेल तर ते भरू शकतात आणि जे विधवा असतील तर त्यांच्यासाठी चाळीस वय असावं असं सांगितलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला अर्जाचा वयाचा पुरावा जोडण्यासाठी शाळेचा सोड शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे अर्थात टी सी किंवा दहावीच उत्तीर्ण केलेले सनद तुमचं दहावीची असणं बंधनकारक आहे असं सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आता या ठिकाणी इथे पाहू शकता मित्रांनो, लहान कुटुंबाची अट दिलेली आहे. लहान कुटुंबाची अट काय सांगण्यात आलेली आहे बघा इथे. अंगणवाडी मदतनीस या मानधनी पदावर लहान कुटुंबाची अट दिलेली आहे. शासन निर्णयाच्या खालीलप्रमाणे सांगण्यात आलेलं आहे. लहान कुटुंबाचा अर्थ उमेदवाराला जास्तीत जास्त किती दोन ह्यात अपत्य असावे म्हणजे दोन मुलं असावं असं सांगण्यात आलेलं आहे. दोन मुलं म्हणजे एक मुलगा एक मुलगी असले तरी जमते किंवा दोन मुलं असले तरी जमते किंवा दोन मुली असले तरी जमते, फक्त दोनच अपत्य असावं असं सांगण्यात आलेलं आहे. उमेदवाराला दोन ह्यात या अपत्यापेक्षा अधिक अपत्य असल्यास उमेदवार नियुक्तीसाठी पात्र ठरणार नाही. जर सदर बाब नियुक्तीनंतर निदर्शनास आल्यास उमेदवाराला सेवेतून तात्काळ सेवामुक्त करण्यात येईल. पूर्वीचे केवळ एकच मूल असेल त्या बाबतीत नंतरच्या एका प्रसूतीनंतर जन्मलेल्या एकापेक्षा अधिक मु मुलाला एकच अपत्य समजण्यात अपत्य म्हणून समजण्यात येईल. दोन ह्यात अपत्य असूनही तिसरे अपत्य झाल्यास सेवेतून काढून टाकण्यात येईल. मूल किंवा अपत्य यामध्ये दत्तक घेतलेल्या मुलाचा किंवा मुलीचा समावेश होणार नाही. म्हणजे तुम्ही दत्तक जर घेतला असेल तर त्या अपत्यामध्ये तुमचा समावेश होणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर लहान कुटुंब उमेदवाराबाबत अर्जदारासोबत स्वयंघोषित एक प्रमाणपत्र आहे, ते प्रमाणपत्र देणं तुम्हाला बंधनकारक आहे. अर्जासोबत सादर न केल्यास अथवा चुकीची खोटी माहिती किंवा दिशाभूल माहिती करणारी सादर केल्यास उमेदवारास काय ठरवण्यात येईल, अपात्र ठरवण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र विवाहित, अविवाहित, विधवा, परिवक्त्या सर्व महिलांना अनिवार्य आहे. ते सोबत न जोडल्यास उमेदवाराला अपात्र करण्यात येईल. तर मित्रांनो, अविवाहित असेल तरी त्यांना ते जोडायचं आहे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, मेन म्हणजे असं सांगितलेलं आहे या ठिकाणी. विधवा व अनाथ मुलीसाठी काय सांगितलेलं आहे या ठिकाणी, म्हणजे विधवा महिला व अनाथ मुलींसाठी अर्जदार हा विधवा व अनाथ असल्यास त्यांना सुधारित गुणदान पद्धतीमध्ये उपरोक्त क्रमांक दिलेला आहे सातवा, त्या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. काय आहे ते पाहू नंतर आपण, खाली दिलं असेल तर परिशिष्टाची गुणवत्ता यादी तयार करताना अशा विधवा व अनाथ मुलांना दहा अतिरिक्त गुण देण्यात येतील. त्यासाठी खालील सक्षम प्राधिकाऱ्याकडून प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहील. प्रमाणपत्र असल्यास अतिरिक्त गुण दिले जातील, अन्यथा अतिरिक्त गुण दिले जाणार नाही. तर मित्रांनो, या महिलांना, विधवा जे महिला आहेत किंवा अनाथ मुलंही असतील त्यांच्यासाठी दहा अतिरिक्त गुण देणार आहेत, पण तुमच्याकडे सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेलं प्रमाणपत्र असावं. तर या ठिकाणी इथे पाहू शकता, इथं प्रकार दिलेला आहे शासकीय शासकीय संस्थेत व शासन अनुदानित संस्थेत राहत असलेल्या अनाथ मुली तसेच इतर अनाथ मुली असं दिलेलं आहे या ठिकाणी. तर सक्षम प्राधिकार कोण, विभागीय उप कोण सांगितलेलं, विभागीय उपायुक्त महिला व बाल विकास विभाग यांच्या अंतर्गत हे पद आपलं हे प्रमाणपत्र दिलं जातं अनाथ असणाऱ्यांसाठी. आणि विधवा असणाऱ्यांसाठी काय दिलं जातं, तर पतीचा मृत्यूचे प्रमाणपत्र व पुनर्विवाह न केल्यास सोय घोषणा प्रमाणपत्र तुम्हाला देणं बंधनकारक आहे. तर असंच या पद्धतीने सांगण्यात आले सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, पुढे काय दिलेलं आहे, मागासवर्गीय उमेदवार असल्यास अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांना उपरोक्त क्रमांक सातवा दिलेला आहे, त्यामध्ये पाहता तर या गुणवत्ता यादी तयार करताना यांना पाच अतिरिक्त गुण देण्यात येणार आहेत एस सी एस टीचे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी. तर विमुक्त जाती, भटक्या जमाती, जे दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग किंवा ओ बी सी, सामाजिक किंवा शैक्षणिक मागासवर्ग इत्यादी जे काही उमेदवार असतील त्यांच्यासाठी अतिरिक्त किती तीन गुण देण्यात येणार आहेत. त्यासाठी विभागीय अधिकारी, तहसील सक्षम प्र प्राधिकारी यांच्याकडून निर्गमित केलेले जातीचे प्रमाणपत्र अर्जासोबत जोडणे काय करायचे बंधनकारक आहे, अन्यथा तुमचे अतिरिक्त गुण देणार नाही, असे अर्ज देणार नाहीत. त्यामुळे अर्ज दाखल करण्याच्या अंतिम तारखेच्या कार्यालयीन वेळेपर्यंत कोणतेही कागदपत्र स्वीकारले जाणार नाहीत. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला काय सांगण्यात आलेलं आहे, जे काही एस सी एस टीच्या अतिरिक्त व्यतिरिक्त जे दुसरे आहेत रिझर्व्ह कॅटेगरीचे, म्हणजे उदाहरणार्थ एन टी असेल, ओ बी सी असेल, एस सी बी सी असेल किंवा एस बी सी असेल किंवा ई डब्ल्यू एस असेल, तर या जे काय आहेत त्यांच्यासाठी अतिरिक्त गुण किती तीन देण्यात येणार आहेत त्यांना. त्यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असावं लागतं पण त्यांचं. आणि एस सी एस टीचे असतील तर त्यांना पाच गुण अतिरिक्त देण्यात येईल, पण त्यांच्याकडे कास्टचं सर्टिफिकेट असणं बंधनकारक आहे. त्यानंतर अनुभवाच्या संदर्भात काय दिलेलं आहे ते पाहू शकता. अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव असल्यास उपरोक्त क्रमांक दिलेला आहे. गुणवत्ता यादी यांना पण पाच अतिरिक्त गुण देण्यात येणार आहेत ज्यांना काही अनुभव आहे. किती? दोन वर्षाचा दोन वर्षाचा अनुभव असल्यास कोणत्या? तर अंगणवाडी सेविका आणि मिनी अंगणवाडी सेविके म व मदतनीस या पदासाठी. तर संबंधित तुमच्याकडं पुन्हा असून अनुभव चालत नाही, तर संबंधित बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांचे मूळ अनुभव प्रमाणपत्र जोडणे तुम्हाला बंधनकारक राहणार आहे. त्यानंतर भाषेचं ज्ञान काय सांगितलेलं आहे? भाषेचं ज्ञानामध्ये ज्या अंगणवाडी केंद्रासाठी मदतनीसची नियुक्ती करण्यात करायची आहे अशा अंगणवाडी केंद्रामध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त मुले मराठी भाषा व्यतिरिक्त इतर भाषा, उदाहरणार्थ उर्दू, हिंदी, माडिया, गोंड, कोकणी, पा पावरी, कन्नड, कोरकू, तेलुगू, भिल्लोरी, बंजारा इत्यादी बोलणारी असतील तर अशा अंगणवाडी केंद्रावर त्या भाषेचे ज्ञान असलेल्या लिहिता वाचता तसेच त्यांना मराठी भाषेचे ज्ञान असणे देखील आवश्यक आहे. तथापि अशा उमेदवारांना इयत्ता दहावी अथवा दहावी या क्रमांक सातवा दिलेला आहे, ते नंतर पाहू, शैक्षणिक दृष्टीचा खाली असेल तर केलेल्या शैक्षणिक अर्हतेच्या किमान एक अर्हता मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे, भाषेसंदर्भात ज्ञान दिलेलं आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की तुम्हाला नुसतं मराठी भाषा येऊन चालणार नाही. तर समजा एखाद्या एरियामध्ये आता तुम्हाला एखादा मुस्लिम एरिया असेल किंवा आदिवासी एरिया असेल, त्या ठिकाणी तुम्हाला ते मराठी भाषा बोलत नाही, तर त्यांची एक जी समाजाची भाषा असते ती बोलली जाते तिथं त्या एक पर्टिक्युलर याची जमातीची. तर मित्रांनो, तुम्हाला ती भाषा आली पाहिजे. मग तर तुम्हाला हिंदी असेल, कोकणी असेल किंवा बंजारा असेल, ही तुम्हाला भाषा आलेली पाहिजे. कन्नड असेल, हे बाकीच्या जे काही भाषा दिले ते सर्व तुम्हाला आलेल्या पाहिजेत. नुसतं बोलता नाही तर लिहिता वाचता पण आलेले पाहिजेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर हे भाषेचं ज्ञान तुम्हाला असणं बंधनकारक आहे आणि दहावीला तुमचा मराठी विषय असणं आवश्यक आहे. तो तो नॉर्मली असतो पण त्यांनी सांगितलेला आहे. तर उपरोक्त इथं काय दिलेलं आहे बघा, रिक्त पदापैकी हबीबिया कॉलनी, उमर कॉलनी, खु खुसोरा नगर, लेबर कॉलनी, तोहरा नगर, बाजीराव नगर, शोभानगर, नई आबादी, खडकपुरा, बडी दर्गा, व्यंकट व्यंकटेश नगर, बरकतपुरा या अंगणवाडीमध्ये कोणत्या हिंदी हिंदी भाषिक अंगणवाडी असल्यामुळे या उमेदवारांना हिंदी वाचता लिहिता येणे आवश्यक आहे. बघा, या ठिकाणी हिंदी भाषिक लागते.
तर तर या ठिकाणी तुम्हाला हिंदी भाषा येणं गरजेचं आहे. हिंदी भाषा वाचता लिहिता येणं, तुम्हाला बोलता पण येणं गरजेचं आहे. कारण का तर तिथे हिंदी मुलं असणार ना, ते हिंदी भाषा बोलणार लहान लहान मुलं, त्यांना मराठी काय समजणार, अशी गोष्ट आहे. त्याच्यामुळे तिथं तुम्हाला बंधनकारक आहे. तर वरील पदासाठी अर्ज दाखल करतेवेळी अर्जासोबत जोडलेले गुणपत्रक व प्रमाणपत्राचा विचार केला जाईल व त्या आधारे शैक्षणिक व इतर अर्हतेचे गुणांक ग्राह्य धरले जातील. उमेदवारांनी अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्रांचा पेजिंग बंधनकारक आहे. अर्ज दाखल करण्याचा अंतिम तारखेच्या कार्यालयीन वेळेपर्यंत वेळेनंतर कोणतेही कागदपत्र, म्हणजे जे काही वेळ आहे तोपर्यंत तुम्ही सादर करायचं आहे, त्याच्यानंतर तुमचे अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. तर पुढे काय सांगण्यात आलेलं आहे बघा, अंगणवाडी मदतनीस या रिक्त पदाच्या संख्येत बदल झाले बदल करायचे असल्यास किंवा पद रद्द करायचे किंवा कोणत्याही टप्प्यावर अंशतः अथवा संपूर्णतः जाहिरा जाहिरात रद्द करण्याचा अधिकार कोणाचा आहे? तर मित्रांनो, बाल विकास प्रकल्प अधिकारी ना अधिकारी नागरी नांदेड शहर यांनी राखून ठेवलेला आहे. सोबत दिलेल्या विहित नमुन्यातील अर्ज प्राप्त झालेल्या व ग्राह्य क अर्जावर अर्जदारांनी यांची स्वाक्षरी नसल्यास तुमची स्वाक्षरी असणे बंधनकारक आहे मित्रांनो, नाहीतर संपूर्ण अपूर्ण व त्रुटी असलेले तसेच अर्जासोबत आवश्यक असलेले कागदपत्रे नसलेले अर्ज फेटाळण्यात येतील. तसेच अपात्र ठरण्यात आलेल्या अर्जदाराला त्याच्या कार्यालयीन कार्यालयामार्फत स्वतंत्ररित्या कळवण्यात येणार नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की तुमचं जे काही का कागदपत्र असेल ते व्यवस्थितरित्या फॉर्म भरा, त्या प्रत्येक डॉक्युमेंटवर तुमची सही करा. सही नसेल केले तर तुमचा अर्ज हा त्रुटीमध्ये किंवा अपूर्ण म्हणून गहाळ करण्यात येणार आहे आणि ते तुम्हाला कळवण्यात पण येणार नाही, त्यांनी सांगितलेलं आहे. तर विहित मुदतीस कार्यालयात प्राप्त न होणारे अर्ज अपात्र ठरतील. तसेच सदर मुदतीत प्राप्त झालेले सदर मुद मुदतीत प्राप्त न झालेले अर्जासोबत कार्यालयामार्फत कोणतीही कारवाई करता येणार नाही, याची नोंद घ्यावी. तर मित्रांनो, तुमचं टाईमच्या अगोदर तुम्हाला कागदपत्र तुमचं पोहोचणं आवश्यक आहे. अर्जासोबत सादर करण्यात येणारे सर्व कागदपत्र उमेदवारांना सक्षम प्राधिकारी यांच्याकडून साक्षांकित अथवा स्वसाक्षांकित करून घेणे सादर करावं. म्हणजे तुमचे काही जे एखाद्या अधिकाऱ्याकडून साक्षांकित करून घ्या किंवा स्वतःच्या अक्षरा स्वतःच्या सहीने तुम्ही त्यावरती डॉक्युमेंटवरती सर्व सह्या करा असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे ट्रू कॉपी करतो ना आपण, तशा पद्धतीचं करण्यास सांगितलेलं आहे. अंगणवाडी कर्मचारी व एकाकी पद असल्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यात बदलीचे कोणतेही प्रावधान राहणार असणार नाही. म्हणजे बदलीच्या संदर्भात तुमचं कुठलंही प्रावधान राहणार नाही, जिथे आहे तुमचं तिथंच तुम्हाला ड्युटी करावी लागेल. तर पुढे काय सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो, दहा क्रमांक, आता दहावा क्रमांक आपला चालू आहे. तर या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की शासनाच्या निर्णयानुसार गुणांक करायचे असल्याने अर्जदाराने आपली शैक्षणिक अर्हतेनुसार प्रमाणपत्र व गुणपत्रकाचे सत्यप्रत अर्जासोबत जोडणे आवश्यक राहील. तसेच लागू असल्यास जात अनुभव विधवा प्रमाणपत्र सत्यप्रत जोडणे आवश्यक राहील, अन्यथा गुणदान देण्यात येणार नाही. तसेच प्राप्त अर्जासोबत जे गुणपत्रक व प्रमाणपत्र सादर करण्यात आलेले आहे त्यास अनुसरून गुण देण्यात येतील. विहित मुदतीनंतर कोणतेही कागदपत्र स्वीकारले जाणार नाहीत व गुण दिले जाणार नाहीत याची नोंद घ्यावी. अर्जासोबत सादर करायच्या कागदपत्राच्या छायांकित प्रती ह्या सक्षम प्राधिकाऱ्याकडून किंवा स्वसाक्षांकित केलेल्या असाव्यात. तसेच ज्या प्रमाणपत्रात खाडाखोड असेल किंवा प्रमाणपत्राबाबत या कार्यालयास शंका वाटत असल्यास त्याची मूळ प्रत उमेदवाराने पडताळणीसाठी या कार्यालयाने मागणी केल्यानंतर तात्काळ विहित मुदतीत सादर करणे बंधनकारक आहे. तर या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो, तुम्ही जर डॉक्युमेंटमध्ये खाडाखोड केलेली असेल फॉर्म भरताना आणि किंवा खाडाखोड झालेली असेल किंवा तुमचं जे काही त्यांना वाटलं आता त्यांना संशय आला हा खोट्या पद्धतीने काहीतरी करतोय, त्यांना शंका निर्माण झाल्यास तर तुम्हाला मूळ कागदपत्र सादर करा म्हणल्याच्या नंतर तुम्हाला एक मुदत देण्यात येईल, त्या मुदतीच्या आत तुम्हाला सादर करणे बंधनकारक राहील. अर्जासोबत अर्जा अर्जासोबत कोणतेही बनावट कागदपत्रे दस्तऐवज सादर करू नयेत. नियुक्तीनंतर बनावट कागदपत्रे सादर केल्यास किंवा खरी माहिती दडवून ठेवल्यास निदर्शनास आल्यास तर नियुक्ती काय करण्यात येणार आहे, तुमची रद्द करण्यात येईल. तसेच शासनाच्या फसवणुकीचे आरोप ठेवून अर्जदार संबंधित विरुद्ध फौजदारी गुन्हा तुमच्यावर दाखल करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे जी काही खरी माहिती आहे ती खरी माहिती देण्या द्या तुम्ही त्या ठिकाणी. तर विहित उमेदवारांना विवाहित जे काही विवाहित उमेदवार आहेत, विवाहापूर्वी नाव किंवा विवाहानंतर नाव या दोन्ही व्यक्ती एकच असल्याबाबत प्रतिज्ञापत्रसोबत तुम्हाला जोडायचं आहे. त्यानंतर पुढे काय म्हणलेलं आहे, अंगणवाडी मदतनीस या मानधनी पदासाठी केंद्र व राज्य शासनाने वेळोवेळी विहित केलेले मानधन व इतर लाभ देण्यात येते. सदर नेमणूक ह्या पूर्णतः तात्पुरत्या व मानधनी स्वरूपाच्या आहेत या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि हे कशा पद आहेत तर तात्पुरते आणि मानधनी स्वरूपाच्या पदं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर नियुक्ती करण्यात येणाऱ्या अंगणवाडी मदतनीसची सेवा समाप्ती कधी आहे तर साठ वर्षाची राहील असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर काय म्हणलेलं आहे पुढे बघा, इथे माननीय सर्वोच्च न्यायालयाचा याचिका दिलेली होती या वेळेस केलेली याचिका, तर त्यांच्यानुसार या आदेशानुसार काय सांगितले, अंगणवाडी सेविका व मदतनीस या कोणत्याही नागरिक पद म्हणजे सिव्हिल पोस्ट धारण करत नाहीत, त्यांना किमान वेतन कायदा लागू नाही याची अर्जदारांनी नोंद घ्यावी असं सांगण्यात आलेलं आहे. पुढे काय म्हणलेलं आहे बघा, सर्व इच्छुक उमेदवाराकडून अर्ज प्राप्त झाल्यानंतर प्राप्त अर्जाची छाननी करून उमेदवाराची प्राथमिक यादी ज्यात शिक्षण, वय, प्रवर्ग, अपत्य, विधवा, अनाथ इत्यादीसाठी उमेदवारांना प्रमाणपत्रावरून शासन निर्णयातील परिशिष्टामध्ये निश्चित गुण देऊन परिशिष्ट ब यादीतील कोणत्याही उमेदवाराला प्रमाणपत्र व न दिलेल्या गुणाबाबत काही जर तक्रार असेल तर अर्ज केलेल्या उमेदवाराने प्राथमिक यादी घोषित केलेल्या दिनांकापासून दहा दिवसाच्या आत तुम्हाला कुठे तर तुमच्या जे काही हे आहेत स महिला बाल जे काही समाज याचे अधिकारी आहेत आपले अंगणवाडीचे, तर त्याच्यासाठी तुम्हाला तिकडे अर्ज करायचा आहे प्रकल्प अधिकाऱ्याकडे, तुम्हाला काही जर त्याच्याविषयी असेल तर. अंगणवाडी मदतनीस यांच्या रिक्त पदाची सदर भरती प्रक्रिया ही शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णय परिपत्रकास अनुसरून करण्यात येईल याची नोंद घ्यावी असं सांगण्यात आलेलं आहे.
अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिनांक अर्ज तपासणी झाल्यानंतर प्राथमिक यादी तसेच उमेदवारांना वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचना त्यांच्या कुठल्या नांदेडच्या गव्हर्नमेंट डॉट इन या वेबसाईटवरती तुम्हाला कार्यालय नोटीस बोर्ड येथे प्रकाशित करण्यात येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. जाहिरातीमध्ये दिलेल्या विहित नमुन्यातील अर्ज करावा नमुन्यातील अर्ज करावा. तसेच सदरील अर्जाचे विहित नमुना तुम्हाला Nanded dot G O V dot या संकेतस्थळावरती तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. भरती प्रक्रियेसंदर्भात अर्जात कोणतेही पत्रव्यवहार केला जाणार नाही. सर्व सूचना जाहिरातीच्या अटी व शर्तीप्रमाणे तुम्हाला कुठं नोटीस बोर्डावरती या वेबसाईटवरती लावण्यात येणार आहेत नांदेडच्या. तर अर्जदाराने जाहिरातील अटी व शर्ती काळजीपूर्वक वाचून अर्ज पूर्ण भरलेला अर्जदाराच्या हिताचे राहील असं सांगण्यात आलेलं आहे. व्यवस्थितरित्या भरा, हे तुमच्याच हिताचा राहील असं सांगण्यात आलं आहे. सोबत तुम्हाला अर्जाचा विहित नमुना दिलेला आहे. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र असेल, विधवा असेल त्याचे किंवा पुनर्विवाह केला नसल्याचे स्वयंघोषणा प्रमाणपत्र तुम्हाला नमुना या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीची माहिती होती मित्रांनो. तर पुढे काय सांगण्यात आलेलं आहे, या ठिकाणी अर्जाचा नमुना दिलेला आहे. तर अशा पद्धतीची माहिती होती. माहिती कशी वाटली नक्कीच कळवा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.